जसं आपण ना मगाशी कॉम्पिटिशनबद्दल बोलत होतो. अनेक जण असं म्हणतात की तुमचं कामच तुम्हाला काम मिळवून देतं.
हां, खरी गोष्ट आहे.
यावर तुझं बिलीव्ह आहे?
अगदी खरी गोष्ट आहे. अगदी खरी गोष्ट आहे. नाही तर मला इतकं काम कसं मिळालं असतं गं विविध क्षेत्रामध्ये.
हं. हं. हं.
तुमचं रेप्युटेशन अत्यंत महत्त्वाचं असतं. आता अलीकडे तर ते हे पण बघता, बापरे! कटकटीची एका मग नकोच हिच्याकडे जायला.
हां, हां.
हेही होऊ शकतं.
हं.
त्याच्यामुळे तुम्ही डिसिप्लिन शेवटी कितीही म्हणा, पण शिस्तबद्ध असणं ना मुळात, अगदी त्याचा गवगवा नका करू. म्हणजे आली की बापरे! टीचर आल्या असं नाही वाटलं पाहिजे. पण ती शिस्त असली की तुम्हाला पुढचं काम मिळतं.
आणि ती इन जनरल त्या पर्सनॅलिटीबद्दलची पण रिस्पेक्ट असते ना, की सगळेजण जरा बिस्कूनच असतात.
डेफिनेटली. पर्सनॅलिटीमध्ये असते आता मला. हो, हो. हो. पण कामावरनं काम मिळतं. मी तुला परत उदाहरण देते.
हां.
Phir Bhi Dil Hai Hindustani. आता माझी काय ओळख नव्हती, काहीच नव्हती. जुही चावला हे होती, को प्रोड्युसर होती आणि तिने मला वाटतं अझीज मिर्झा आणि तिने आई चित्रपट पाहिला होता काही कारणासाठी आणि ती म्हणाली की त्यात ती जी आहे ती त्या पर्टिक्युलर रोलला चांगली आहे.
हं. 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 हं.
मग नाव माझं मिळवण्यापासून सुरुवात होती.
हं.
मग अझीज मिर्झाने ते नाव मिळालं आणि मग ते माहिती काढत होते. तेव्हा काहीच नव्हतं गं, फिल्म डायरी एक असायची वगैरे असं.
बरोबर. हं, हं, हं.
आणि मग आता कसं आहे बघ, याच्यातनं कधी कधी म्हणजे डेस्टिनीचा पण भाग होतो. एक होमिओपॅथ होते ज्यांच्याकडे मी जायचे, तर मी एक दिवशी त्यांच्याकडे गेले आणि तिकडे अझीज मिर्झा बसले होते. आता मला माहीत नाही की ते मला शोधतायत.
हां.
तर ते बसले, मी म्हटलं मला अझीज मिर्झा असं मला एवढं झालं.
हं.
आणि ते असं झोपलं आणि थोडा ते माणूस बाहेर आला आणि ते म्हणे की Neena Kulkarni. आणि मी आज जाय तर ते एकदम उठले ताडकन, "You are Neena Kulkarni, oh!" आणि ते इतके एक्साइट झाले. मग त्यांनी नंबर घेतला आणि तसं मग मला त्या चित्रपटात रोल मिळाला.
हं.
मग कधी कधी destiny plays a very big part in it.
अगदी.
हां, पण कामावरनंच मिळालं ना, म्हणजे आई चित्रपट तिने बघणं आणि मग तिने ते म्हणणं, मग त्यांच्यापर्यंत पोचणं.
बट तुला रिजेक्शन हां. आधी बघितलं. हं. वॉव!
<chuckles>
खरं असतंय. पण ताई तुम्ही कधी स्टिरियोटाइप व्हाल याबद्दल कधी विचार केला होता? पण तसं झालं नाहीये एवढ्या वर्षात कधी?
नाही झालं ते. म्हणजे ॲक्चुअली मी हिंदी चित्रपटात जेव्हा गेले ना, माझं पहिलं चित्रपट डाग the fire आणि पुरुष पण केलं होतं मी राजन कोठारीचं.
दाग the fire. Yes. हं.
तर आई म्हणून जायचं असाच, कारण तिथे स्लॉटिंग होतं असतं.
हं, हं, हं.
मग पहिल्यांदा हिरोईनचा एक स्लॉट असतो, मग तो नाही, मग तो आपल्याला करायचा पण नाही आहे, मग त्याच्या वाटेलाच मी कधी गेले चित्रपटात गेलेच नाही मी त्या वाटेला कधी.
हं.
मग ऑफर्स आल्या पण मी नाही घेतल्या. एक तर घरनं फार खुश नव्हते या बाबतीत की आता ही नाटकात काम करते, मग आता ही म्हणते की मी नाटकातच काम करणार, हे जरा थोडं ॲज it is जरा थोडं आई-बाबा थोडेसे अपसेट होते.
हं, हं. हं.
आणि त्यात चित्रपट जर घेतला तर म्हणजे संपलंच मग सगळं.
हं, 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 हं.
तर म्हणून मराठी चित्रपट काही काही हिंदी चित्रपट मी नाकारले तेव्हा. चित्रपटामध्ये हिंदी चित्रपटात जेव्हा मी जायचं ठरवलं त्या निश्चितपणे मी आईच्या स्लॉटसाठी गेले किंवा छान सेफ स्लॉट आहे मस्त.
हं. हं. हं, हं, हं.
आणि मी नेहमी माझी मैत्रीण रीमाला सांगायचे, तू पायंडा पाडलेला आहेस.
हो.
She was the first glamorous mother there.
Yeah.
पण मी गेल्यानंतर तिथे असं झालं की 1-2 चित्रपटात मी आई होते खरी, पण नंतर मला कॅरेक्टर रोल जास्त मिळायला लागले.
हं.
म्हणजे आता Phir Bhi Dil Hai Hindustani सुद्धा मी परेश रावलची बायको होते आणि आमच्या मुलीवरती अत्याचार झालेला असतो, त्याचं आम्ही हे मागत असतो, न्याय मागत असतो.
हं. हं, हं, हं.
आणि मग हळूहळू ते वेगळे रोल्स व्हायला लागले. किंवा बादल या चित्रपटामध्ये सुद्धा मी अमरीश पुरीची बायको होते, पण माझा रोल फार वेगळा होता, आई नव्हते मी कोणाची, टिपिकल.
हं. हं.
तर तो टिपिकलपणा कधी माझ्या वाट्याला आलाच नाही.
हं.
I don't know, and which is very very good. हंगामामध्ये सुद्धा कम्प्लिटली वेगळेच होते, म्हणजे मी आणि तो माझा नवरा असेल, त्यांच्याकडे काम करणारी माणसं, असं होतं. तर आपोआपच हे होत गेलं. त्यामुळे कोणाची आई बनणं आणि हे मे बी ते संपलंही होतं. सगळा तो जो इरा होता ना एक की मा गाजर का हलवा, ते संपलं होतं.
हं, हं, हं. संपलं होतं.
<chuckles>
अगदी. आणि नायकमध्ये तो तुमचा सीन एक्झॅक्टली.
हो, आई होती, पण ती वेगळी होती बघ ना कितीतरी.
आणि तो जो सीन आहे तो बॉम्बस्फोटाचा, तो म्हणजे ज्यांना हे सगळं खोटं आहे हे कळत होतं नव्हतं कळत, त्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये त्या सीन नंतर पाणी आलं होतं.
बापरे, सॉलिड नायक. हो, बापरे, हो,
तो इतका अंगावर येणारा सीन होता.
फारच सुंदर चित्रपट. परत तो शंकरचा चित्रपट, म्हणजे शंकरसारखा ग्रेट डिरेक्टर त्या काळात मी म्हटलं हो हो, हा चित्रपट घ्यायचाच, म्हणजे एकतर रोलही चांगला होता आणि सगळंच छान होतं तेव्हा.
हम्म. हो.